नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती विशेष अगदी झटपट बनणारे बिना पाकाचे तिळाचे लाडू आणि तिळाची वडी. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण तिळाचे लाडू बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, छान खमंग वास येईपर्यंत. आणि इथे मी बिना पॉलिश केलेले तीळ वापरले आहेत, असेच तीळ वापरायचे, याची चव खूप छान लागते. तर हे तीळ मी बारीक गॅसवर भाजून घेते. तीळ भाजून झालेले आहेत, छान खमंग वास येत आहे तिळाचा. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे तीळ थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे थंड झाले की आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तीळ थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळे तीळ बारीक नाहीत करायचे, थोडेसे तीळ असे वरून लाडूमध्ये वापरण्यासाठी ठेवायचे आहेत. आता ह्या तिळासाठी मी पाऊण वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, तर हा गूळही यामध्ये घालून घेऊया आणि यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. त्यामुळे लाडू व्यवस्थित वळले जातात, मिश्रण कोरडं होत नाही. आणि हे आता आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता एकदम छान बारीक झालेलं आहे. हे असं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे तीळ ठेवले होते ते तीळही यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मिश्रण असं एकदम ओलसर झालेलं आहे, जरासुद्धा काही वेगळं ॲड करायची गरज नाही. तर आता याचे आपण लाडू बांधायला घेऊया. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मिश्रण अजून कोरडं आहे तर तुम्ही यामध्ये अजून तुपाचा वापर करू शकता. बघा एकदम व्यवस्थित लाडू तयार झालेला आहे, खूप मस्त लाडू वळले जात आहेत. तर हा आता आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचेही लाडू मी बनवून घेते. सर्व लाडू बांधून तयार झालेले आहेत. बघू शकता मी मीडियम आकाराचे लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे लाडूची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे. तुम्ही यापेक्षा छोटा लाडू बनवला तर लाडू अजून जास्त होतील. बघा तुम्हाला दाखवते, एकदम मस्त आणि मऊ लाडू झालेला आहे. बघू शकता असे बिना पाकाचे झटपट तयार होणारे खमंग तिळाचे लाडू झालेले आहेत. अगदी कमी वेळेत हे लाडू बनवून तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर आता आपण तिळाची वडी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. बारीक गॅसवर खमंग भाजून घेते मी हे तीळ. तीळ खमंग भाजलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही आपल्याला खमंग होईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर शेंगदाण्याचा वापर नसेल करायचा तर तुम्ही पूर्ण दोन वाटी तीळ घेतले तरीही चालतील. यासाठी गुळाचे प्रमाण सेमच राहणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, हेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की मग आपण पुढची तयारी करायला घेऊया. तीळ थंड झालेले आहेत तर ते आपण बारीक करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालून घेते आणि थोडेसे तीळ असेच ठेवून द्यायचे आहेत. आणि यासाठी मी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे, तर यातला अर्धा गूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. मगाशी वापरलेलंच भांडं वापरलेलं आहे ज्यात तीळ बारीक केले होते लाडूसाठी, आणि हे आपण बारीक करून घेऊया. तर हे मिश्रण बारीक झालेलं आहे, बघू शकता. तर हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि राहिलेला सर्व गूळ घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित बारीक करून घेऊया. बघा, हे व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे, व्यवस्थित बारीक केलेलं आहे. हेही सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण पॅन गरम करत ठेवूया आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये हे सर्व जे वाटलेलं मिश्रण आहे ते घालून घेऊया. आता हे सर्व मिश्रण गूळ विरघळून थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, जर गॅस मोठा ठेवला तर गुळामुळे मिश्रण करपण्याची शक्यता असते, त्यामुळे ही सर्व प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवर करून घ्यायची आहे. बघू शकता गूळ विरघळलेला आहे आणि मिश्रण आपलं मऊ झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्तही मिश्रण गरम नाही करायचं. आता हे मिश्रण एकसारखं ताटामध्ये पसरवून घेऊया. तुम्हाला वडी जेवढी जाड किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने. आणि आता हे जे तीळ ठेवले होते आपण ते ह्या मिश्रणावरती घालून घेऊया. आणि फुलपत्राला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि फुलपत्राच्या साहाय्याने असं मी मिश्रण व्यवस्थित करून घेते.
आता हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता मिश्रण थंड झालेलं आहे, तर याच्या आपण वड्या कट करून घेऊया. वड्या कट करून झालेल्या आहेत. बघू शकता एकदम व्यवस्थित तिळाची वडी झालेली आहे. अशा प्रकारे पाक न करता तुम्ही एकदम व्यवस्थित तिळाच्या वड्या बनवू शकता. बघा एकदम परफेक्ट तिळाच्या वड्या झालेल्या आहेत. बघा इथे दाखवते मी तुम्हाला, एकदम मऊ वडी बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांती विशेष बिना पाकाची खमंग तिळाची वडी आणि तिळाचा लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या संक्रांतीला या दोन्ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि आवडल्या तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.